मित्रांनो नमस्कार, मी भास्कर सुमन. वेगळ्या विदर्भासाठी मागील 2 दशकापासून फार मोठे आंदोलन चालू आहे. अनेक पक्षांचे लोक त्याचं समर्थन करत असताना जेव्हा ते सत्तेमध्ये येतात त्यावेळेस ते विसरून जातात. प्रथमतः पाठिंबा दर्शवतात, आंदोलनात सहभागी होतात आणि त्यानंतर ते विसरून जातात. असं करता करता हे आंदोलन खूप मागे पडलं. परंतु आता आज 10 ऑगस्टला पुन्हा विदर्भाचे आंदोलन, पृथक विदर्भासाठी जे आंदोलन सुरू झालं होतं ते आता पुन्हा पूर्ववत सुरू झालेलं आहे आणि आक्रमक पद्धतीने आता हे आंदोलन पुढे जाणार आहे. तर त्यावरती वेगळ्या विदर्भासाठी त्यावरती एक मी कविता लिहिलेली आहे आणि आशा आहे की आपल्याला ती आवडेलच. उषाकाल होण्यासाठी, उषाकाल होण्यासाठी धडपडतो रात्रीचा गर्भ, उषाकाल होण्यासाठी धडपडतो रात्रीचा गर्भ, आम्हाला हवे, आम्हाला हवे आज राज्य विदर्भ, आम्हाला हवे आज राज्य विदर्भ. दशके उलटून गेली, दशके उलटून गेली, आम्ही अन्याय सहन केला. दशके उलटून गेली, आम्ही अन्याय सहन केला. खड्ड्यात नेऊन टाका, खड्ड्यात नेऊन टाका, जो झाला करार एक मेला. खड्ड्यात नेऊन टाका, जो झाला करार एक मेला. देऊ नका कसलेही फसवे संदर्भ, आम्हाला हवे आज राज्य विदर्भ, आम्हाला हवे आज राज्य विदर्भ. रोज करतो आत्महत्या, रोज करतो आत्महत्या, आपला बंधू बळीराजा. रोज करतो आत्महत्या, आपला बंधू बळीराजा. का पुण्याईची परतफेड ही, का पुण्याईची परतफेड ही, आम्हालाच मृत्यूदंडाची सजा. विधवांच्या पुनर्वसनासाठी कुणी पुढे येतो का मर्द, आम्हाला हवे आज राज्य विदर्भ, आम्हाला हवे आज राज्य विदर्भ.
वीज नाही पुरेशी इथे, वीज नाही पुरेशी इथे, इथे शिक्षण नाही धडाचे. वीज नाही पुरेशी इथे, इथे शिक्षण नाही धडाचे. रोजगाराच्या संधी नाही, रोजगाराच्या संधी नाही. सिंचना अभावी फुले सुकली मळ्याचे, सिंचना अभावी फुले सुकली मळ्याचे. सुगंधित फुलामधून येतो, सुगंधित फुलामधून येतो विषमतेचा दुर्गंध. आम्हाला हवे आज राज्य विदर्भ, आम्हाला हवे आज राज्य विदर्भ. खनिज संपत्ती इथली नेऊनी, खनिज संपत्ती इथली नेऊनी क्षेत्र आपुले समृद्ध केले. खनिज संपत्ती इथली नेऊनी क्षेत्र आपुले संपन्न केले. जालियनवाला बाग नरसंहारासारखे, जालियनवाला बाग नरसंहारासारखे बिचारे आदिवासी गोवारी मेले, बिचारे आदिवासी गोवारी मेले. कुणाला आहे का याची खंत, कुणाला आहे का याची खंत, आहे का दर्द? आम्हाला हवे आज राज्य विदर्भ, आम्हाला हवे आज राज्य विदर्भ. उषाकाल होण्यासाठी, उषाकाल होण्यासाठी धडपडतो रात्रीचा गर्भ, उषाकाल होण्यासाठी धडपडतो रात्रीचा गर्भ. आम्हाला हवे आज राज्य विदर्भ, आम्हाला हवे आज राज्य विदर्भ. धन्यवाद.